नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक नऊ नोव्हेंबरचा अंदाज. आज आपल्या राज्यात स्वच्छ सूर्यप्रकाश असे वातावरण राहील. तसेच राज्यातून थांबून थांबून मध्यम वारे वाहण्याची शक्यता राहील. वाऱ्यामध्ये दिवसा थोडा थंडावा जाणवेल. तसेच पुढील तीन ते चार दिवस राज्याच्या बऱ्याच ठिकाणी पहाटे दव धुके पडण्याची शक्यता राहील. तसेच मी गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे राज्यात नोव्हेंबर अखेरपर्यंत रात्रीचे तापमान स सरासरी तेरा ते सतरा अंश दरम्यान राहील असे सांगितलेले आहे. एखादे दुसरे ठिकाणी बारा अंशापर्यंत खाली येऊ शकते. बरेच जण खूप थंडी पडणार असे सांगत आहेत म्हणून हा खुलासा केला आहे. हा अंदाज मी गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे वस्तुस्थिती सध्या पाहायला मिळत आहे. तसेच मी परवा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात व डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाची शक्यता सांगितली असून सदर पाऊस हा राज्यात काही ठिकाणी पडण्याची शक्यता असून तो पण कोठे हलका तर कोठे मध्यम स्वरूपाचा पडण्याची शक्यता राहील. सध्या पावसाळा संपला असल्यामुळे इथून पुढे मे महिन्याच्या मध्यापर्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे काही काळजी करण्याचे कारण नाही. तसेच एप्रिलमध्ये राज्याच्या एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ त्या प्रकारचा पाऊस पडत असतो, नाहीतर नाही. ज्या शेतकरी मित्रांच्या पेरण्या करायच्या राहिल्या आहेत त्या त्यांनी करून घ्याव्यात. महत्त्वाचे, यावर्षी रब्बी पिके काढण्यावेळी आपणाला वातावरणाचा काही त्रास होईल असे मला वाटत नाही. यावर्षी रब्बी पिके चांगली येण्याची शक्यता राहील. तसेच सध्या बंगालच्या उपसागरात दक्षिण पूर्व दिशेस एक कमी दाबाचे क्षेत्र असून त्याच्या प्रभावामुळे दक्षिणेकडील राज्यात भाग बदलत काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्याचा आपल्या राज्यावर काही परिणाम होणार नाही असे मला वाटते आहे. झालेच तर राज्याच्या दक्षिण भागाकडे व व पश्चिम भागाकडे काही ठिकाणी पुढील दोन ते तीन दिवस वातावरण धुंदकारल्यासारखे राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.